नमस्कार सर्वांना. बऱ्याच दिवसानंतर आज आणि एक व्हिडिओ बनवत आहे. कारण काय, व्हॉट्सअपवर उगाच बारीक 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 उत्तरं देत बसण्यापेक्षा महत्त्वाचं एकदाच सांगायचं आणि लोकांना चिंतन करण्यासाठी सोडून द्यायचं, असा या ठिकाणी माझा मनोदय असतो हमेशाच. त्याचप्रमाणे आता दोन हजार पंचवीस संपत आलं आहे. हे दोन हजार पंचवीस आता दोन ते तीन दिवसामध्ये संपणार आहे. दोन हजार सव्वीस या ठिकाणी उजाडणार आहे. तर क्षेत्रबंधन हटून जवळजवळ पन्नास म्हणजे पंच पंचवीस हे आणि शहात्तर म्हणजे एकोणपन्नास वर्ष झालं. पन्नासाव्या वर्षामध्ये जरी आलो तरीही या ठिकाणी अमुक क्षेत्रामध्ये आदिवासी आहेत, अमुक क्षेत्रामधले बोगस आहेत, अमुक क्षेत्रामध्ये असा आहे, अमुक क्षेत्रामध्ये तसा आहे, हा वादविवाद चालूच आहे. आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलनं, उपोषणं, स्पर्धा, प्रतिस्पर्धा, याने असं म्हणलं की मग त्या त्यांचं शिष्टमंडळ भेटणार, त्यांनी तसं म्हणलं की ह्याचं शिष्टमंडळ भेटणार, आणि एकमेकावर दोषारोप करून जी इंग्रजाची फोडा आणि झोडाची दो नीती होती तीच या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सत्तेचाळीस आदिवासी जमातीमध्ये लावून देऊन शासन या ठिकाणी बघत बसलेलं आहे. यासाठी एकोणीसशे ऐंशीपासनं या ठिकाणी भरपूर प्रयत्न होत आहेत. कारण मी लहानपणापासून पाहतो या संदर्भामध्ये कांतीभाई कोळी असतील, त्याच्या अगोदर गणपतराव कोळी असतील, त्यांच्यानंतर दाजीबा पाटील बसले एकोणीसशे शहाऐंशीला. त्या लोकांनी सांगितल्यानंतर दाजीबा पाटलाचा अहवाल आला, जो अहवाल या ठिकाणी विधानसभेच्या पटलावर मांडलाच गेला नाही. ॲक्च्युअली दाजीबा पाटलाचा अहवाल या ठिकाणी सगळं व्यवस्थित सांगणारा होता, तरीसुद्धा त्यानंतर हे बऱ्याचशा कमिट्या भेटल्या. सुरेश धस कमिटी भेटली, सुधीर जोशी कमिटी बसली, त्याच्यानंतर पुन्हा आणखी एखादी कमिटी बसली, त्याच्यानंतर जॉन गायकवाड समिती बसली, त्याच्यानंतर हरदास कमिटी बसली. हरदास कमिटीच्या नंतरसुद्धा आणखी काही झालेलं नाही. आणि विषय कसा आहे की आता काल परवा एक आंदोलनही झालं. आंदोलन झाल्यानंतर आम्हीसुद्धा दोन हजार अकरा, बारा, तेरा, त्याच्या अगोदर दोन हजार आठला अनंत तरे साहेब असतील, त्याच्या अगोदर काशीरामजीच्या उपस्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये एक मोठं आंदोलन झालं, त्याच्या अगोदर मराठवाड्यामध्ये घिसेवाड यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमच्यातलाच एक नेता तयार केला. असाच आज जसं तयार करू लागलेत काही लोक, अजून एक नवा नेता, तशाच पद्धतीने या ठिकाणी घिसेवाडलासुद्धा या ठिकाणी मराठवाड्यातलं बाहेरलं मुंबईतलं कोणी येत नाही आपल्याकडं. तरेसाहेबांच्या संघटनेचे मराठवाडा प्रमुख असूनसुद्धा आम्ही या ठिकाणी तरेसाहेबांना बोलवलं, पण या ठिकाणी नेतृत्व इथलंच म्हणून त्यांच्याही ह्याच्यामध्ये एक लाखाचा मोर्चा नेला, पण प्रश्न सुटला का नाही.
दोन हजार आठला गोळीबार झाला धुळ्यामध्ये, त्याच्यामध्ये एक आपला सामाजिक कार्यकर्ता भटू कोण म्हणायचा शहीद झाला. तरे साहेब त्या केसला या ठिकाणी तोंड देत राहिले, तोंड देत देत आज ते स्वर्गवासी झालेले आहेत. अत्यंत दुःखद बाब आहे ते. तरे साहेबांना त्याच्या अगोदर या ठिकाणी ते आमदार असताना खासदार अनंत गीते यांच्या मार्फत या ठिकाणी लोकसभेमध्ये सुद्धा बिल मांडलेलं आहे. असे अधिक सगळे प्रयत्न झाले तरीसुद्धा आपला प्रश्न सुटत नाही. आणि काल परवा हे आंदोलन झालं आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी नेत्यांना ओढाओढी केली, उठवण्याचा प्रयत्न केला. कारण विधानसभेचं अधिवेशनच शॉर्ट टर्म होतं. मग विधानसभेचं शॉर्ट टर्म अधिवेशन असल्यामुळं म्हणा म्हणा किंवा अजून काही त्याच्यामागचे कारणं असतील, कशासाठी उठवलं पोलिसांनी, कशासाठी दडपशाही केली, याच्यामागे अनेक कारणं असू शकतात किंवा आपणही त्याच्यामध्ये काहीतरी कारणीभूत असू शकतो. ते कारण मला काही माहीत नव्हतं, मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, असो. पण या ठिकाणी आंदोलन दडपलं. तर हे आंदोलनं एवढे करूनसुद्धा अद्याप आपल्याला न्याय मिळाला नाही. तर हे न्याय मिळण्याकरिता आपल्याला काय करावं लागेल याचं या ठिकाणी आता थोडंसं चिंतन करण्याची गरज आहे. मग दोन हजार तेरा चौदाला अकराला त्यांचा झाला, दोन हजार तेरा आणि चौदाला सलग दोन मोर्चे या ठिकाणी मोठे मोर्चे काढले. मोठे मोर्चे रमेशदादा पाटील कोळी महासंघाचा त्यांना अध्यक्ष करण्यात आलं. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम संघटनाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शिखर संघटना म्हणून कोळी महासंघाच्या अध्यक्षपदी बसून या ठिकाणी दोन मोर्चे काढण्यात आले. त्यावेळेस आणखी कंपल्सरी म्हणजे व्हॅलिडिटी कर्मचारी वर्गाला कंपल्सरी करणारा एक जे आर तेरा मे दोन हजार चौदाला या ठिकाणी दोन हजार चौदाला आला होता आणि त्या ह्याच्यानुसार कंपल्सरी झालं होतं. त्यावेळेस कर्मचाऱ्यांचे हवाल दिला होता की प्रत्येकाला व्हॅलिडिटी देणं कंपल्सरी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं मग पुन्हा त्याच्यामध्ये आणखी एक जे आर निघाला की बाबा ज्याला आपला दावा सिद्ध करता येणार नाही असं वाटतंय त्यांनी या ठिकाणी ते दावा सोडून आपण या ठिकाणी एस बी सी जे आपण मागितलं नाही कधीही, ज्याच्यामध्ये आपणाला बळजबरीनं घुसडलं आहे, अशा या ठिकाणी एस बी सीमध्ये प्रमाणातसुद्धा या ठिकाणी काही नोकरदारांनी काही कर्मचाऱ्यांनी आपल्याला स्वतःला घुसडून घेऊन या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नोकऱ्या वाचवल्या, त्यालाच अधिसंख्य पद वगैरे वगैरे, आणि त्याच्यासाठी रमेश दादा पाटलांच्या मागे या ठिकाणी त्या कर्मचारी लोकांनी लागून ते सगळं या ठिकाणी आपल्यासारखं करून घेतलं. असो, आता मूळ विषय असा आहे मूळ विषय असा आहे की आंदोलनं करून आता आणखी एका नवीन आंदोलनाचे तेवीस फेब्रुवारीला म्हणजे अधिवेशन बसलं की आंदोलन करायचंच असं या ठिकाणी म्हणजे ते केलं तर काहीतरी आता ते काम होतं न होतं हे पण फेम नक्की होतं, बरोबर आहे का? काम होतं न होतं हे या ठिकाणी अधांतरी आहे, भविष्यात आहे, परंतु फेम नक्की मिळतो हे मात्र या ठिकाणी पुरेपूर खरं आहे. त्यानिमित्तानं म्हणा या आणखी तेवीस फेब्रुवारीला आंदोलन करायचं ठरवलं. त्याच्या अगोदर या ठिकाणी या आंदोलनामध्ये आमच्यावर दडपशाही झाली, असं झालं तसं झालं म्हणून या ठिकाणी बरेचसे उपाय या ठिकाणी त्यांच्यातल्या अभ्यासकांनी सुचवले. त्याच्यामध्ये काय, मतदान वोटर लिस्टमधून आमचं नाव काढा, मग काही असतात लोक लगेच समजणारे, मग त्यांनी लगेच वोटर वोटर लिस्टमधून नाव काढलं तर मग काय होणार आहे, त्याच्यानं काही फरक पडणार आहे का? मतदानावर बहिष्कार टाका. स्थानिक एखादी समस्या असली त्याच्यावर या ठिकाणी सोडवणूक होत नसली, त्याच्याकडे दुर्लक्ष होत असलं, बऱ्याच दिवसापासून होत असलं तर एखाद्या वेळेस थोडासा छोटासा बहिष्कार टाकून लक्ष वेधून तेवढं काम करून घेण्यासाठी या गोष्टी ठीक आहेत. परंतु हा प्रश्न जर एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरपासून या ठिकाणी आत्तापर्यंत आहे तर मग या ठिकाणी ह्या का सुटत नाही? वेगवेगळे नेते झाले, वेगवेगळे हे झाले, वेगवेगळ्या नेत्याच्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलन झाले, भरपूर मोठमोठे आंदोलन या ठिकाणी केलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केसेससुद्धा भोगलेले आहेत. भोगलेले नाहीत अशातला भाग नाही, किंवा आता नवीन होते तेच काही सगळं केलेले आहेत अशातलं नाही. मागचं कसं असतंय विसरून जात आहे माणूस आणि पुढचं पाठ राहत असते. ठीक आहे, त्यांचं पाठ असलं तरीसुद्धा आम्हाला सांगायचं आहे की नुसत्या आंदोलनानं काही होणार नाही हेच सांगण्याकरता आज वर्षाच्या उत्तरार्धाच्या शेवटी शेवटी या ठिकाणी म्हणजे मावळतीला बसून सांगलेलो मी वर्षाच्या ह्या दोन हजार पंचवीसच्या <laughs> तर माझा विषय एवढाच आहे की नुसते आंदोलनं करण्यापेक्षा आणखी थोड्या गोष्टी बाबा बाबा काय झालं असेल, कसं झालं असेल ह्याच्यावर सुद्धा चिंतन करण्याची गरज आहे. आणि हे चिंतन करावं या वर्षामध्ये किमान या ठिकाणी भूतकाळाच्या अनुभवातून, भूतकाळात लागलेल्या ठेचामधून भविष्यकाळ कसा उज्ज्वल करावा याच्यासाठी आपण सगळ्यांनाच आता अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे आणि हेच सांगण्यासाठी या ठिकाणी मी केलेलं आहे. आता आम्ही सुद्धा कोळी महासंघावर मोर्चा काढणार काय नाही, आम्ही बघितलं, दोन मोर्चे काढले, तीन चार मोर्चे आम्ही काढून बघितले, परंतु मोर्चे काढून काहीही उपयोग होत नाही. हा प्रश्न कसा सुटणार आहे याच्या संदर्भामध्ये मंत्रालयातल्या बऱ्याचशा लोकांशी ॲडव्होकेट चेतनदादा पाटील यांनी चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री दोन्ही एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, या दोन्हीलाही दोन्हीच्या काळामध्ये त्यांनी वैयक्तिक चर्चा केलेली आहे. आदिवासी विभागातल्या मंत्र्याबरोबर, सचिवाबरोबर सुद्धा त्यांची चर्चा झालेली आहे. आणि हा प्रश्न कसा सुटणार आहे हे जास्तीत जास्त जर कोणाला माहीत असेल तर ते चेतनदादा पाटील यांना माहीत आहे, ॲडव्होकेट चेतन पाटील यांना माहीत आहे आणि ते त्या पद्धतीने करतायत. तशाच पद्धतीने या ठिकाणी आपणाला सुद्धा, पण ते एकटेच त्या ठिकाणी करून काही फायदा नाही, आपल्याला सगळ्यांना सुद्धा या ठिकाणी एकत्रित येणं, एकजूट होणं, एका पद्धतीनं तिकडं जळगावला एकाने आंदोलन करायचं, इकडं पश्चिम महाराष्ट्रात एकाने आंदोलन करायचं, मराठवाड्यात एकाने मोठं काहीतरी करायला बघायचं, स्वतः काहीतरी नेतृत्व मी अमुक आहे मी तमुक आहे असं काहीतरी लिहिल्यामध्ये त्याच्यानं होत नाही बाळांनो. नेता बी होत नाही तुम्ही, काही बी होत नाही, फक्त प्रसिद्धी मिळते, चार दिवसाची प्रसिद्धी असते. मागे एक असाच प्रसिद्ध होऊन गेला माणूस, हां, प्रसिद्ध हिरोसुद्धा या ठिकाणी अंधकारात निघून गेले. या ठिकाणी दोन फिल्मला फापला फ्लॉप झाल्या की या ठिकाणी ते हिरोचा झिरो होतो. तसेच असे बरेचसे या ठिकाणी या संघटनेमध्ये काम करत करत नेते होऊन हिरो होऊन झिरो होऊन गेले, तर तसं या ठिकाणी होऊ शकतं आहे. म्हणून पण प्रश्न सुटला नाही हे या ठिकाणी आहे. तर अंतर्मुख होऊन चिंतन करण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनीच एकत्र होण्याची गरज आहे. उगाच हे हाय तसं ती तिकडले ही इकडले ही अमुक तसं आपणच जर भेद पसरवलो तर मग या ठिकाणी ट्रायबल स्लब प्लॅनमध्ये जे असलेले लोक आहेत, जे आम्ही वेगळे आहोत, आम्ही आदिवासी भागातले आहोत म्हणून आम्हीच आहोत, बाकीचे सगळे बोगस आहोत असं म्हणतात, मग ते सुद्धा या ठिकाणी आपण जर विभागणी करत असू तर ते सुद्धा आपणाला ते त्यांनी तेच करायला लागत ना, विभागणीच करायला लागत ना. आम्ही खरे कारण आम्ही या क्षेत्रातले आहोत, तुम्ही खोटे कारण तुम्ही त्या क्षेत्रातले आहोत, असं या ठिकाणी ते म्हणायला लागलेत ना. मग आपण बी म्हणा जर म्हणायला म्हणजे आपल्याला खोटे म्हणणाऱ्या लोकांमधल्या सुद्धा लोकांना जर ते अमुक असे नाही तर ते त्यांच्यानुसार सोडत नाही, ते त्यांच्याकडे गेल्यावर तसं होते, ते अशी कोळी येते, ते तशी कोळी, असे जर म्हणत बसलो तर नाही. याच्यावर सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चिंतन होण्याची आवश्यकता आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. नवीन वर्षात आता हे झालेल्या झाल्या चुका, पण नवीन वर्षामध्ये या ठिकाणी सगळ्यांनीच आपण काय करावं लागेल, चिंतन करावं या भूतकाळात घडलेल्या सगळ्या गोष्टीचं आणि व्यवस्थितरित्या या ठिकाणी चिंतन करून आंदोलनही पुकारावे, काही पुरा पण आंदोलन पुकारत असताना थोडं विचार करावं. लगेच आता झालं की लगेच तेवीस फेब्रुवारी, त्याच्या अगोदर काही चर्चा नाही, विमर्श नाही, ते काय झालं, कशासाठी झालं, कितून ते काय झालं याचंसुद्धा या ठिकाणी न करता रोज एक सूचना असते, तेवढ्या तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, फक्त जनतेला सांगत आहेत. परंतु या ठिकाणी त्या आंदोलनाची फलनिष्पत्ती का झाली नाही याच्यावर या ठिकाणी चिंतन झालं पाहिजे. आत्तापर्यंत केलेल्या आंदोलनाची फलनिष्पत्ती का झाली नाही ह्याच्यावरही चिंतन करण्याची आवश्यकता आहे. ते कोणीही करो, आत्तापर्यंत भरपूर लोकांनी केलेले आहे. मग यासाठी जर नुसते आंदोलनं करूनच जर आंदोलनं करूनही या ठिकाणी आपणाला फलनिष्पत्ती मिळत नसेल तर उगाच कल्पक या ठिकाणी आमदाराला सह्या आणा, अमुक आणा, तमुक आणा, त्याला बोला, त्याच्या घरापुढे जाऊन त्याचं असं करा, ते तसं करा, हे घरी बसून सांगून काही फायदा होत नाही. याला या ठिकाणी नेतृत्व करणाऱ्या लोकांमध्येच अगोदर एकमत झालं पाहिजे. अभ्यासात काही अभ्यासक आम्हाला पी एल आय करतो, अरे पी एल आय करायला तुमच्याकडे फायदे तर ना तेवढा डाटा, पी एल आय करा इतका बी डाटा नाही तुमच्याकडं. चार लोकांचे चार लोकांच्या देणग्यानं पंचवीस लोकांची माहिती घेऊन पी एल आय होत नाही. पी एल आय करण्यासाठी, पी एल आय म्हणजे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे ते, तर पब्लिकच्या इंटरेस्टमध्ये ती लिटिगेशन असली पाहिजे, ते वाद वा दावा असला पाहिजे. तर ते असो दे, आणखी तेवढं मी काही हुशार नाही, माझ्यापेक्षा शिकलेले शाळे आहेत, प्राध्यापक, डॉक्टर, पी एच डी धारक सगळे लोक आहेत, पण मला असं वाटतंय ते मी या ठिकाणी उद्धृत करतो. तर या जुन्या वर्षाच्या शेवटी आणि नवीन भविष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ केलेला आहे. होता होईल तेवढे सगळ्यांनीच बघून या ठिकाणी खाली आणखी कॉमेंट, फक्त माझे विचार कसे वाटले आणि पुढे काय करता येईल याच्यावरच कॉमेंट करावं एवढी विनंती करतो. आणि चांगला वाटला तुम्हाला आणखी कुठं पाठवा वाटला तर मी हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी हर हर महादेव म्हणून, जय वाल्मिकी म्हणून, जय एकविरा, जय मल्हार म्हणून मी हा व्हिडिओ या ठिकाणी संपवत आहे. सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.